छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर खुलताबाद मतदारसंघाचे भाजप आमदार प्रशांत बंब यांनी महापालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांच्यावर गंभीर स्वरूपाचे भ्रष्टाचाराचे आरोप करत विधानसभेत खळबळ उडून दिली आहे. बंगल्याची अनधिकृत दुरुस्ती, चॉईस नंबरसाठी सरकारी निधीचा वापर, साबण, डिटर्जंट यांच्यावर लाखो रुपयांचा खर्च अशा विविध प्रकरणातून जी श्रीकांत यांनी अधिकाराचा गैरवापर केल्याचा दावा आमदार प्रशांत बंब यांनी सभागृहात केला. तो नेमका कसा, तोच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
या कमिशनर साहेबांनी काय केलं माहिती आहे? स्वतःच्या घरावर अध्यक्ष महोदय दर महिन्याला आणि पाणीचा विदाऊट टेंडर सदुसष्ट तीन क, जो फक्त आपल्याला एकदम आता माझी म्हणजे बिल्डिंगच पडणार आहे कॉर्पोरेशनची किंवा काही भूकंप झालाय अशा वेळेला जो पैसा वापरायचा आहे तो त्यांनी घरी रिन साबण, झाडू, व्हील पावडर आणि साधं सुद्धा नाही अध्यक्ष महोदय, दोन लाख ब्याण्णव हजार रुपयाचा दर दोन महिन्याला असं केलं. आणि याच्यामध्ये आयटम जर तुम्ही बघितले अध्यक्ष महोदय, बॉम्बे डाईंचे नॅपकिन, त्याच्यानंतर झाडू, खराटे, good night liquid, Vim liquid, Dettol साबण, हे पहिल्या महिन्याला अध्यक्ष महोदय दोन लाख ब्याण्णव हजार, दुसऱ्या महिन्याला एक लाख सोळा हजार, तिसऱ्या महिन्याला दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार, चौथ्या महिन्याला दोन दोन चौथ्या वेळेला दोन लाख एकाहत्तर हजार अध्यक्ष महोदय, त्याच्यानंतर दोन लाख एकोणावीस हजार, दोन लाख ब्याऐंशी हजार, दोन लाख ब्याण्णव हजार, असे सगळे ह्याच गोष्टीवर.
आमदार प्रशांत बंब यांच्या मते जी श्रीकांत यांनी स्वतःच्या बंगल्याच्या दुरुस्तीसाठी लाखो रुपये खर्च केले असून सुमारे दोन कोटी रुपये विना निविदा खर्च केल्याचे पुरावे त्यांनी सभागृहात सादर केले. इतकंच नव्हे तर आपत्कालीन परिस्थितीत वापरण्याच्या निधीतूनच बंगल्यात स्विमिंग पूल बांधला गेला असा थेट आरोपही बंब यांनी केला. कोणतेही वैधानिक अधिकार नसताना अशा प्रकारे निधीचा वापर करणे हे गंभीर गैरव्यवहार असून त्याची चौकशी लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत व्हावी अशी मागणी बंब यांनी सभागृहात केली. जी श्रीकांत यांच्यावरील आरोपांची यादी इथंच थांबत नाही. आमदार प्रशांत बंब यांच्या म्हणण्यानुसार आयुक्तांनी स्वतःच्या दोन गाड्यांच्या खास नंबरसाठी प्रत्येकी बावीस हजार रुपये सरकारी निधीतून खर्च केले. याच निधीचा वापर बंगल्याच्या विविध खर्चांसाठी केला गेला असा गंभीर आरोप करत बंब यांनी सांगितलं की दर महिन्याला फक्त साबण आणि डिटर्जंट पावडरवर त्यांनी तब्बल अडीच लाख रुपये खर्च केले आहेत. महापालिका प्रशासनाकडून पारदर्शकतेचा अभाव असल्याचं अधोरेखित करत बंब यांनी सांगितलं की त्यांनी महापालिका आयुक्तांकडे माहिती मागवण्यासाठी पत्र पाठवले होते, मात्र सहा सहा महिने उलटून गेले तरी एकही उत्तर मिळालं नाही. जर आमदारालाच माहिती दिली जात नसेल तर सर्वसामान्य नागरिकांचं काय हाल होईल?
असा सवाल उपस्थित करत बंब यांनी महापालिकेत दोन तास ठिय्या आंदोलनही केलं होतं. जी श्रीकांत यांच्यासह इतर अधिकारीही या भ्रष्टाचारात सामील असल्याचा आरोप बंब यांनी केला. अतिक्रमण विभाग प्रमुख संतोष वाहुळे, विनायक देशमुख, रवींद्र जोगदंडे, एम काझी यांच्यावरही चौकशी व्हावी अशी त्यांची मागणी आहे. केंद्र आणि राज्य सरकारकडून महापालिकेला कोट्यवधी रुपयांचा निधी मिळतो, मात्र त्या निधीचे ऑडिट न झाल्यानं मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याचा आरोप यावेळेला बंब यांनी केला आहे. तसेच रस्त्याच्या कामातही मोठ्या प्रमाणात अपारदर्शकता असून निकृष्ट दर्जाचे काम करण्यात आले आहेत. जी श्रीकांत यांनी पूर्वी सेवा दिलेल्या अनेक ठिकाणीही त्यांच्यावर गैरव्यवहाराचे आरोप झाले होते असा दावा बंब यांनी सभागृहात सादर केला. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी यासाठी पाच आमदारांची विशेष समिती स्थापन करण्याची मागणी बंब यांनी विधानसभेत केली आहे. प्रशासनाच्या मनमानी कारभारामुळे नागरिकांचे आर्थिक नुकसान होत आहे. आयुक्त पदाचा वापर वैयक्तिक फायद्यासाठी केल्याचे अनेक पुरावे त्यांनी सभागृहात ठामपणे मांडले आहेत. या सर्व आरोपांनी संपूर्ण जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर खळबळ उडाली. एका I A S अधिकाऱ्यावर इतक्या गंभीर स्वरूपाचे आरोप होणे, तेही थेट विधानसभेत, ही बाब राज्य सरकारसाठी गंभीर इशारा आहे. प्रशांत बंब यांनी सादर केलेली कागदपत्र आणि पुरावे लक्षात घेता शासनाकडून लवकरच अधिकृत चौकशी होण्याची शक्यता आहे. या प्रकरणाचा पुढील तपास आणि सरकारची प्रतिक्रिया काय येईल याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. प्रशासनातील पारदर्शकतेसाठी हा एक महत्त्वाचा कसोटीचा क्षण ठरणार आहे. या प्रकरणी सरकार नेमकी काय भूमिका घेते हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं असेल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
दोन महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला पीसीओडीचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.